सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथे एका 30 वर्षीय तरुण शेतकऱ्याने शेतात लिंबाच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवार 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 नंतर उघडकीस आली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथील तरुण शेतकरी पाराजी हरिभाऊ कसपटे, वय 30 वर्ष, हा नेहमीप्रमाणे गोहेगाव रस्त्यावरील आपल्या शेतात जाण्यासाठी सकाळी घरून निघाला, परंतु लवकर घरी परतला नसल्याने त्याचा शोध घेतला असता त्याचा मृतदेह शेतात लिंबाच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत सकाळी 10च्या नंतर आढळून आला. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस शिपाई मनोहर कोपनर यांनी घटनास्थळी भेट देऊन शवविच्छेदनासाठी प्रेत उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे आणण्यात आले. देऊळगाव गात आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. नापिकीमुळे तरुण शेतकऱ्याने हे टोकाचे पाऊल उचलले आहे. मैताचा चुलत भाऊ त्र्यंबक नारायण खसपटे यांनी पोलिसांना दिलेल्या खबरेवरून आकस्मिक मृत्यूची नोंद घेण्यात आली आहे. मयत पाराजी कसपटे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक लहान भाऊ, एक विवाहित बहीण असा परिवार आहे. पाराजी कसपटे यांच्या निधनामुळे आहेरबोरगाव परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.